हॉस्पिटल.
हम्म, साई निर्मिती.
साई निर्मिती ना, साई निर्मिती हॉस्पिटलमध्ये आपण <clears throat> आठवी नववीला आम्ही जी बरोबर होतो, नववी दहावीला, आठवी नववीला डॉक्टर संतोष शिंदे. शाळेचा दिवस, नंतर आम्ही गॅप पडला, डॉक्टर केला, ॲडमिशन घेतलं आणि नंतर मधला काळ गेल्याच्या नंतर परत डॉक्टरांची आमची गाठभेट झाली. फोन मला वाटतं कारण त्याला सचिनच असेल, अशा ह्याच्यातनी आमची गाठभेट झाली.
हो.
नंतर डॉक्टरकीचा व्यवसाय त्यांनी स्वीकारला आणि बारामतीतील जवळ आता वैद्यकीय सेवा देण्याचं काम करतात. खूप छान बिल्डिंग आहे, खूप छान इथं सोयीसुविधा देत असाल. आणि एक
आजी माझी सैनिक असायची.
सांगायला एक हे होतं की ज्या हॉस्पिटलचं उद्घाटन झालं तर आपण वेगळ्या पद्धतीने उद्घाटन केलं, तर कशा स्वरूपात केलं तर उद्घाटन?
आजी माजी सैनिक त्यांच्याकडून केलं.
म्हणजे भारतीय सैन्य दलात सेवा करून निवृत्त किंवा चालू ड्युटीवर असणाऱ्या सैनिकांच्या हस्ते उद्घाटन केलं. तर आपण आल आलता जय हिंद फाउंडेशनचे सदस्य, बारामती टीमचे उपाध्यक्ष दगडे साहेब, आपण बी होता. कसा चालता कार्यक्रम?
कार्यक्रम खूप छान झाला होता, पण डॉक्टरांचं माहिती त्या दिवशी जास्त बोलायला
हां
बोलणं झालं नाही आपलं.
झालं नाही, कारण ते बिझी होते.
हां
हो.
पण मी समजून घेतलं की एक सेवा देणारा माणूस आहे, त्याला बिझीच राहणं गरजेचं आहे.
हो. हो.
हां तर अशा स्वरूपात हे चालते. आणि आता आपण आपल्या इथं कुठल्या कुठल्या सेवा म्हणजे कसं स्वरूप आहे?
I C U setup, operation theatre, कॅशलेस सुविधा आता उपलब्ध होणार आहे.
बरं, इथून पुढच्या काळात
हो हो हो. आता सध्या दोन मजली, पण सँक्शन करून पाच मजलीच आहे.
बरोबर आहे.
हम्म, पाच मजली भविष्यात इमारत होणार आहे.
फाउंडेशन पुढं मला वाटतं.
आत्ता पेशंट आपल्याकडं चालू ह्याला ॲडमिट ती करायची सोय सगळी आणि सगळ्या सोय
हो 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 सर्व आहे. सध्या रिइम्बर्समेंट होते, पण कॅशलेस हळूहळू चालू होऊन जाईल.
काही दिवसातच चालू होणार आहे. तर नक्कीच ज्यावेळेस आपला एक मित्र बारामतीत डेव्हलप होणाऱ्या बारामतीत एक वैद्यकीय सेवा चांगल्या प्रकारात व योग्य व माफक दरात देणार आहे. खरं तर संतोषरावांचा स्व स्वभावच इमोशनल आहे, त्यामुळं इमोशनल डॉक्टर नक्कीच समाजासाठी फायदेशीर असतो. येणाऱ्या काळात अजूनही आपली वैद्यकीय सेवा चांगल्या स्वरूपात लोकांना मिळावं याच तुम्हाला शुभेच्छा. खूप खूप धन्यवाद.
Thank you, आभारी आहोत.
ओके.